मुंब्रा परिसरात गुरुवारी सकाळी Social Democratic Party of India या संघटनेनं स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत तिरंगा झेंडा आणि महापुरुषांच्या पोस्टरसोबतच टिपू सुलतानचं पोस्टर दिसून आलं. 2 दिवसापूर्वी याच परिसरात लावण्यात आलेल्या टिपू सुलतानचं पोस्टर पालिका प्रशासनानं काढून टाकलं होतं. मुंब्रा शहरात 2 दिवसापूर्वी टिपू सुलतानचं पोस्टर लावलं, हे पोस्टर पालिकेनं काढून टाकलं. हा विषय चर्चेचा असतानाच गुरुवारी सकाळी मुंब्रा शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त निघालेली तिरंगा मिरवणूक सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. या संघटनेनं स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली. मुंब्रा रेल्वे स्थानक ते कौसा अशी ही मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मिरवणुकीत दुचाकीस्वारांच्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तींच्या हातात तिरंगी झेंडे आणि अनेक महापुरुषांचे पोस्टर होते. यामध्ये टिपू सुलतानच्या पोस्टरचाही समावेश होता. दुचाकीस्वार मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सामील झाले होते. या मिरवणुकीमुळे रस्ते वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. यावरून वाहतूक पोलीस आणि आयोजकांमध्ये वाद झाला, परंतु काही वेळातच पोलिसांनी आयोजकांची समजूत काढून मिरवणुकीला पुढे सोडलं.